भारतासाठी खरं तर आज आनंदाचं वातावरण आहे, कारण ऑपरेशन सिंदूर नंतर आता आज भारताने ऑपरेशन महादेव केलेलं आहे. पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यात आपण पाहतोय भारतीय नागरिकांचा बळी गेला होता आणि त्याचा बदला आता भारताने घेतलेला आहे. आजच भारताने पाकिस्तानी अतिरेकींना कंठस्थान घातलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः जगदाळे कुटुंबीय, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. खऱ्या अर्थाने आज तुमच्या कुटुंबाला न्याय मिळालेला आहे, कारण जी घटना पहलगाममध्ये झाली होती त्याच्यात तुमच्या कुटुंबातील सदस्य होते, त्यांना आपला जीव त्यामध्ये गमवावा लागला होता. आज खरं तर माध्यमांमध्ये बातम्या येतात सकाळपासूनच की पाकिस्तानी जे अतिरेकी होते त्यांना कंठस्थान घातलं आपल्या भारतीय सैन्याने. नेमकं तुमची प्रतिक्रिया काय, काय सांगाल?
मी आर्मीचे आणि सरकारचे आभार मानू इच्छिते, कारण 3 महिन्याच्या आतच त्यांनी हे ऑपरेशन महादेव करून त्या 3 लोकांना मारलंय. त्यात आणखी काही लोकं होती, तर ते जेव्हा मरतील तर तेव्हा हे ऑपरेशन कंप्लीट होईल असं मला वाटतं. आणि असे ऑपरेशन्स सरकारने चालू ठेवावे जोपर्यंत टेररिझम पूर्णपणे संपत नाही. पण आत्ता जे काही घडलंय त्यासाठी मी त्यांची मनापासून आभारी आहे.
तुम्ही अनेक दिवसांपासून सरकारकडे देखील मागणी करत होता की लवकरात लवकर आमच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा. आज खरं तर माध्यमांमध्ये या बातम्या झळकत आहेत, काय प्रतिक्रिया तुमची?
3 महिन्यांनी का होईना पण आम्हाला आज न्याय मिळालाय. ते 6 अतिरेकी होते आणि त्यातले हे 3 मारले गेले. अजून 3 अतिरेकी आहेत. आपली आर्मी खूप चांगली आहे, म्हणजे त्यांच्याविषयी शब्द कमी आहेत मला बोलायला. ते शोधून त्यांना मारणार याची मला खात्री आहे. 3 महिन्यांनी
तुम्ही भावूक झालात आता. श्रावणी सोमवार आहे आज आणि अशातच महादेव, ऑपरेशन महादेव असं नाव देण्यात आलेलं आहे, काय भावना आहे?
ऑपरेशन महादेव त्यांनी का लिहिलं असेल का माहिती का? का नाव दिलं असेल? कारण महादेवाचा अवतार आहे रुद्र. रुद्र राक्षसांचा संहार करतो, तर त्यामुळेच सरकारनी किंवा आपल्या आर्मीनी त्याला महादेवाचं नाव दिलं असेल. ऑपरेशन आज श्रावणी सोमवार आहे. आज मी माझ्या महादेवांशी सकाळी खूप भांडत होते की मला न्याय कधी मिळेल. आणि माझी पूजा झाल्यानंतरच हिचा फोन आला की आई, त्या टेररिस्टला मारलंय. मला म्हणजे मी खूप रडली आज की हे कसं, म्हणजे मी एवढं त्यांचं महादेव शिव महादेव शिव महादेव असं सारखा जप करतीये आणि कधी मला न्याय मिळणार, कधी मला न्याय मिळणार. माझ्या सोन्यासारख्या माणसाला त्यांनी मारून टाकलं, मला न्याय आहे की नाही तुमच्या दरबारात? आणि ही बातमी आली, खूप मनाला समाधान वाटलं. मी आज त्यांनाही सांगितलं की अहो, त्या अतिरेक्यांना मारलंय म्हणून. आणि हे महादेव हे नाव साजेसच आहे, कारण महादेवच संहार करू शकतात दुष्टांचा, दुसरं नाही कोणी. आणि आपली आर्मी महादेवांच्या रूपातच त्यांना मारती. त्यासाठी मी आर्मीची आणि आपल्या सरकारची खूप आभारी आहे. आणि त्यांनी हे ऑपरेशन महादेवाच्या जसं ऑपरेशन सिंदूर नाव दिलं, महादेव नाव दिलं, असंच नाव देऊन, हिंदू नावं देऊन ते ऑपरेशन सरकारने चालूच ठेवावं आणि शेवटचे दहशतवादी दहशतवाद्यांची भीतीच नाही वाटली पाहिजे आपल्या देशाला, असे शेवटच्या दहशतवाद्यापर्यंत त्यांनी हे ऑपरेशन चालूच ठेवावे.
खरं तर तुमच्या कुटुंबियांना न्याय मिळवून दिलाय भारत सरकारने, भारतीय सैन्य असेल त्यावेळेस जर आपण पाहिलं त्या पर्यटक आले होते त्यांना धर्म विचारून जे आहे त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. खऱ्या अर्थाने कसं पाहताय तुम्ही आजचा दिवस हा?
आज कदाचित त्या 26 कुटुंबियां जे गेले ज्यांच्यातले, त्या त्या कुटुंबियांना आज बहुतेक झोप लागेल. कारण एक मनात वाटत होतं की ऑपरेशन सिंदूर जरी झालं होतं त्यावेळेला तरी जे जे मारत होते, ज्यांनी मारलं त्यांचं काय, ते का नाही नव्हते सापडत, हा विचार रोज आम्ही करायचो. आणि आज ते मेलेत हे जेव्हा कळलं तेव्हा म्हणजे मला असं वाटलं, मी माझ्या वडिलांना म्हणले पण की तुम्हाला गोळी मारणाऱ्यातला एक जरी जण आज त्यातला मेलेला असेल ना, तर आज तुम्ही खूप शांततेत तुमचा पुढचा प्रवास सुरू करा. आणि ही भावना त्या क्षणाला आली जेव्हा मला माझ्याकडे फोटोज आले आणि मी पाहिलं की त्यांना काय पद्धतीने मारलंय. जसं आमच्या माणसांना डोक्यात, डोळ्यात कुठेही गोळ्या घातल्या होत्या, तसंच त्यांना आपल्या आर्मीने मारलंय. आणि त्याच्यासाठी मी आर्मीची खूप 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 ऋणी आहे असं मी म्हणेन की आपल्याला माहिती नसतं की कुठल्या बुलेटवर आपलं नाव आहे, पण तरी छातीठोकपणे ते पुढे जातात, न घाबरता पुढे जातात आणि लढतात आपल्यासाठी, आपल्या लोकांसाठी. त्याच्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
निश्चितच आपण पाहतोय आपल्यासोबत आता जगदाळे कुटुंबीय होतं. खरं तर आज त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आहेत, कारण भारताने ऑपरेशन सिंदूर नंतर आज ऑपरेशन महादेव राबवलेलं आहे आणि त्यात मग आपण पाहिलं तर जे अतिरेकी पहलगाममधील हल्ल्यामध्ये सहभागी होते त्यांना कुठेतरी कंठस्थान घालण्याचं काम भारत सरकारने व भारतीय सेनेने केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास उरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पुणे.